बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
संजू परब मित्रमंडळ आणि सह्याद्री फाउंडेशन यांच्या माध्यमातून आमदार निलेश राणे यांचा वाढदिवस शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा झाला. यावेळी व्यासपीठावर आमदार दीपक केसरकर, शिवसेना जिल्हा संघटक संजू परब, जिल्हा प्रमुख अशोक दळवी, जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, विधानसभा मतदारसंघ प्रमुख प्रेमानंद देसाई, तालुका प्रमुख बबन राणे, शहर प्रमुख बापू कुडतरकर, जावेद खतीब, गुरुनाथ सावंत, मंदार नार्वेकर, जिल्हा बँक संचालक विद्याधर परब, दिनेश गावडे, भाजपचे शहर प्रमुख अजय गोंदावळे, सह्याद्री फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुनील राऊळ, प्रल्हाद तावडे, सुजित कोरगावकर यांसह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी नगराध्यक्ष संजू परब, सह्याद्री फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुनील राऊळ, शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांनी मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आमदार निलेश राणे यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी आमदार राणे म्हणाले, संजू परब सारखे माझे मित्रच विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून वाढदिवस साजरा करतात. त्यांचं हे प्रेमच मला अधिक ऊर्जा देतं. मला देव्हाऱ्यातील देव कधी भेटला नाही, पण जीवनात देवासारखी अनेक माणसं भेटली याचा आनंद आहे, अशा शब्दात आमदार निलेश राणे यांनी कार्यकर्त्यांप्रती ऋण व्यक्त केले. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी निलेश राणे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी पंचायत समितीचे माजी उपसभापती विनायक दळवी, संतोष गावस, ज्ञानेश्वर सावंत, क्लेट्स फर्नांडिस, संदेश सोनुर्लेकर, माजी नगरसेवक गुरु मटकर, परीक्षित मांजरेकर, सुधा कवठणकर, दिनेश गावडे, सीताराम गावडे, भाजपच्या प्रदेश सदस्य तथा सावंतवाडी शहर महिला आघाडी प्रमुख मोहिनी मडगावकर, माजी नगरसेविका उत्कर्षा सासोलकर, सुशांत पांगम, झेवियर फर्नांडिस, दीनानाथ नाईक, प्रसन्न शिरोडकर, प्रल्हाद तावडे, प्रताप परब, समीर पालव, संजय नाईक, प्रतीक बांदेकर, प्रवीण साठे, देव्या सूर्याजी, तात्या वेंगुर्लेकर, बंटी पुरोहित, सत्यवान बांदेकर, समीर पालव यांसह महायुतीचे शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.